मयूर, गणपती बाप्पा, ऋषी.
गणपती बाप्पा मोरया.
चला, हे पहा, हे श्री गणेशाची मूर्ती घेऊन आम्ही आलेलो आहोत आमच्या नंदनवनमध्ये. इथे बरेच कार्यकर्ते वाट पाहत आहे. हे आमचे ऋषीचे बाबा जगनदादा कोराळे, खरं तर एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व, म्हणजे अगदी सामाजिक कार्यकर्ते आणि त्याहीपेक्षा आपल्या या नंदनवनाचे मार्गदर्शक आणि आमचे आधारस्तंभ. चला तर हे त्यांच्या हस्ते आपण आता गणपतीचं आगमन करतोय. गणपती बाप्पा! आणि हा एक आणखी एक छोटासा आमचा बाप्पा, त्याला देखील आम्ही घेऊन जातोय आपल्या नंदनवनामध्ये. अगदी चिंतामुक्त असा हा विघ्नहर्ता, त्याचं आगमन आपल्या ह्या नंदनवनामध्ये झालेलं आहे. हे नंदनवनच्या राजाची आमची आरास झालेली आहे आणि आता आम्ही ही आमची दिदी इथे जा दिदी, तितकं पटकन पटकन घ्या पूर्ण करून. अनुष्का आणि विभक्ती इथे रांगोळी काढत आहे आणि अर्थातच ज्यांच्या हस्ते आम्ही गणपती म्हणजे श्रींची स्थापना करणार आहे ते म्हणजे आमचे हे पहा, हे आहेत आमचे ऋषिकेश दादा. तर छान त्यांचं देखील स्वागत आहे. मी पाहाल की आपल्या इथे आज आपण श्रींची स्थापना करणार आहोत. तर ते प्रति स्थापनेचं काम खरं तर आपले माझे लाडके मित्र आणि अर्थातच आपल्या सर्व दिव्यांग बांधवांचे लाडके दादा आणि वहिनी इथे आज छानसं पाच धान्याचं स्वस्तिक करतायत. आणि आजचे जे आपल्या नंदनवनातील बाप्पाचे जे मानकरी आहेत ते आदरणीय आमचे ऋषिकेश दादा साबळे, त्यांच्यातर्फे आपण इथे गणपतीची स्थापना करणार आहोत. ए बाप्पा मोरया रे, मोरया रे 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 बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा. महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
ठेवू का इथे?
हो हो.
आणि हे इथेच ठेवू ना प्रसादाचं?
हो.
आज आपल्या नंदनवनामध्ये आपल्या सर्व दिव्यांग बांधवांचा लाडका राजा म्हणजे अर्थातच नंदनवनच्या राजाचं आगमन झालेलं आहे. आणि तुम्ही पाहाल की ही सुंदरशी जी आरास आहे किंवा ही जी श्री गणेशाची जी मूर्ती आहे, तर आज आपलं तुम्ही जाणताच की आपली ही सामाजिक संस्था आहे आणि खरं तर हा या आपल्या प्रत्येकाचा श्रद्धेचा आणि भक्तीचा हा मार्ग आहे. आपण देखील आपल्या नंदनवनातील लेकरांना कुठेतरी आध्यात्मिक ज्ञान मिळावं आणि कुठून तरी आपण त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण व्हावा आणि म्हणून करता आपण गेले 9 वर्षापासनं गणपती बाप्पाची आपण इथे स्थापना करत असतो. आणि ही स्थापना करत असताना तुम्ही पाहाल की छोटीशी जी छानशी मूर्ती आहे ही आपली बालगणेशाची मूर्ती आहे. आपल्या नंदनवनाची जी ही संकल्पना आहे की आपण प्रत्येक वर्षी आपल्या नंदनवनामध्ये शाडूच्या मातीचा गणपती बाप्पा बसवत असतो. याशिवाय आपली बालगणेशाची मूर्ती असते. ह्या बालगणेशाच्या मूर्तीसाठी आपल्याला जो सहयोग दिलेला आहे ते म्हणजे खरं तर आपले आळाफाट्याचे आदेशदादा घारपांडे यांनी ही गणेशाची मूर्ती दिलेली आहे. याशिवाय खरं ही जी मूर्ती बनवली तर ते आमचे पारुंड्याचे साहिल मूर्तिकार म्हणजे खरं तर आमचे राहुलदादा भालेराव आहेत, त्यांच्याकडनं ही मूर्ती आहे. ही जी छानशी आरास आहे तर ही आरासचा संपूर्ण खर्च असेल किंवा अगदी त्याचं व्यवस्थितरित्या मांडणी असेल, म्हणजे फुलं असतील, तोरण असतील, हार असतील, लाईटिंग असतील, हे सगळा जो सहयोग आहे तो आमचे ऋषीदादा साबळे आहेत, त्यांनी हा आरास सहयोग दिलेला आहे. याशिवाय आपल्याला तुम्ही पाहाल की इथे प्रसाद असेल किंवा 10 दिवस गणपतीची आरती असेल तर आपण प्रत्येकाला आपल्या समाजातील प्रत्येक आपला जो डोनर आहे, दाता आहे, त्याला आपण आरतीचा मान देत असतो. तर आजचा आरतीचा मान जो होता तो आपले ऋषीदादा साबळे यांना आपण दिला. याशिवाय ही जी प्राण स्थापना केली ते आमचे सूर्यकांत भाऊ ढोले आणि त्यांच्या सौभाग्यवती दीपाताई ढोले यांनी केलेलं आहे. याशिवाय आजचं जे जेवण आहे तर आजचं मिष्टान्न भोजन ते देखील आमच्या नाशिकच्या म्हणजे माझ्या जेव्हा मी D.Ed केलं त्या D.Edच्या आमच्या मॅडम त्यांच्या सुनबाई रितुताई चक्रपाणी यांनी दिलेले आहे. याशिवाय मग दीपिका खडपे असतील, आमच्या ठाण्याच्या दीपिकाताई खडपे, प्रभाकर दादा पवार आहेत, दत्ता भोर आहेत, जे मुरबाडचे टोकावड्याचे पोलीस दादा आहेत, त्यांनी देखील आपल्याला आर्थिक सहयोग दिलेला आहे. संजय गोर्डे दादा आहेत, शशी तिवारी जे आपल्या एका विद्यार्थ्याचे पालक आहेत, विशेष म्हणजे आपल्या खेड चाकण टोल नाक्यावर ज्याला आपण नेहमीच हिनवतो अशा, परंतु आमच्या खुशीताई ज्या स्वतः किन्नर आहेत त्यांनीसुद्धा आपल्याला आर्थिक सहयोग दिलेला आहे. आमचे अक्षयदादा आहेत ज्यांनी हा प्रसाद दिलेला आहे. तर सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद मानतो. विशेष म्हणजे आमचे अक्षय मारुती अनुपजी त्यांनी देखील आपल्याला इथे जे उदापूरचे आहेत त्यांनी देखील आपल्याला आर्थिक सहयोग दिलेला आहे. समाजातले अनेक दाते आहेत, त्यांच्यामुळंच खरं तर आपल्या या दिव्यांग बांधवांना आनंद मिळतो. तर असाच आपला सगळ्यांचा सहयोग राहू द्या आणि 10 दिवस आपला या लाडक्या बाप्पाची इथे आपल्याकडे आज खरा तो पाहुणा म्हणून आलेला आहे, परंतु आमच्या नंदनवन परिवारातीलच तो 10 दिवसासाठी आमचा सदस्य राहणार आहे आणि आयुष्यभर त्याचा आशीर्वाद आमच्या या लेकरांवर राहणार आहे. चला तर सगळ्यांनी सकाळी आपल्याकडे रोज सकाळी 10 वाजता आरती होते आणि संध्याकाळी 6 वाजता देखील आपण आरती करत असतो. आपण जे आपले दाते आहेत, समाजातील अनेक आपले सहयोगी आहेत, आपले हितचिंतक आहेत, आपले शुभचिंतक आहेत, आपले मार्गदर्शक आहेत, त्यांना आपण तो मान देत असतो. आपण देखील या मानाचे मानकरी होऊ शकता आणि सगळ्यांना या गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळो या शुभेच्छा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.